नमस्कार भावांनो, तर आपला नवीन एक ब्लॉग येतोय. मी चाललो लक्ष्मी कला केंद्र कारखान्यात, ज्या ठिकाणी गणपतीच्या मूर्त्या घडवल्या जातात आणि कशा कलर होतात ते तुम्हाला या मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण खूप सारी एन्जॉयमेंट करू. आता मी चाललोय त्या ठिकाणी कारखान्यात. हे बघा, कारागिरांच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि वरती कारागीर बसलेले आहेत त्यांचे लक्ष्मी कला केंद्राचे. पॉलिश गणपती काम चालू आहे वरती आणि आता कारखान्यात मी एंट्री करणार आहे. वेगवेगळे गणपती तुम्हाला बघायला मिळतील. हे लाल मातीचे गणपती आहेत, हे बघू शकता तुम्ही. गणपती सुकवायला ठेवलेत बाहेर. हे आमच्या मित्र सोन्याचे गणपती आहेत, त्यांनी रेडी केलेत, बघू शकता तुम्ही. आणि हे एका दिवसाला तो 50 गणपती करतो, फुल काम. आणि हा ऋषिकेश बबन्या खताळ पॉलिश करतोय, ह्याला बोलतात पॉलिश. हे गणपती असे पॉलिश केले जातात, त्याच्यानंतर बॉडी कलर मारला जातो. हे पॉलिशचं काम आता चालू आहे. मी आता तुम्हाला गणपती कसे बनवतात ते दाखवत होतो आणि आता नंतर गणपती करून झाल्यानंतर असा पॉलिश केला जातो. हे कॉम्प्रेसर, याच्यामुळे गणपतीला मॅट कलर मारला जातो. तुम्ही बघू शकता, मॅट कलरचं काम देखील इथे चालू आहे. आणि हा टेंबा बबुमा आपल्याला पाहायला मिळतोय. हितेश नाव आहे त्याचा आणि तो बॉडी कलर मारतोय, बघू शकता तुम्ही. हितेश, आम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप आनंद होते. आपल्या ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब करा.
हा, तर इथे काम चालू आहे गणपतीचा, बॉडी कलर मारला जातोय. आणि हे आमचे मित्र मुन्ना. मुन्ना, तुम्हाला कसं वाटतं आम्हाला भेटल्यानंतर?
खूप आनंद होतोय.
अजून काय वाटतंय?
<laughs> अजून काय ना वाटत.
आपल्या चॅनलला काय करायला पाहिजे सगळ्यांनी?
टक्कर पाहिजे.
मैं तो पैदा होने के साथ ही तोतला हूँ.
माझा मित्र कपाळ. कपाळ, तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला भेटल्यानंतर?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं. असाच आयुष्यभर पुढे जा भावा, आमचा सपोर्ट राहील तुला काय.
आणि आपल्या चॅनलला काय करायला पाहिजे सगळ्यांनी?
हा?
आपल्या चॅनलला काय करायला पाहिजे?
आपल्या चॅनलला, तुमच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायला पाहिजे. भावाला सपोर्ट करा, पुढे न्या, लाईक, शेअर सगळा करा.
धन्यवाद. असाच प्रेम तुमचा राहू द्या आमच्या पाठीशी.
प्रेम पण राहील, सगळा राहील.
मी त्याला पोरासारखा मानतो भावांनो. बघू शकता, माझा मित्र आहे तो. बॉडी कलर मारून झाल्यानंतर अशी ही शेडिंग मारली जाते. ही गुलाबी कलरची आपण बघताय ती शेडिंग आहे पूर्ण गणपतीला. पूर्ण बॉडीवरती शेडिंग मारली जाते. हा शेडिंगचा गणपती आहे. इकडे पण 4-5 गणपती आहेत.
हे पूर्ण शेडिंग केलेले गणपती आपल्याला पाहायला मिळतील. हे हल्दीचे गणपती तुम्ही बघू शकता, याला हल्दीचे गणपती बोलतात आणि हे त्याच्या डोक्यावरती हळद लावली जाते. गणपतीला शाई केली जाते, शाईचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. याला शाई बोलतात. इथे सगळं गणपतीचं कलर काम चालू आहे. इथे शाई लावण्यात आले गणपतीला. या गणपतीची फक्त आता पेंटिंग बाकी असेल, शाई पूर्ण झालेले आहेत. आणि हे पूर्ण रेडी झालेले गणपती पिशवीत पॅक करून ठेवलेत रॅकमध्ये, ज्याला आपण रॅक बोलतो. आणि इथे पेंटिंग केली जाते. गणपतीचे डोले काढतायत ओमकार पेंटर. बघू शकता तुम्ही, लक्ष्मी कला केंद्राचा पेंटर. थोडाशी चेहऱ्यावरती स्माईल त्याच्या आपण पाहू शकता. इथे पेंटिंगचं काम चालू आहे गणपतीच्या. आणि आता मी चाललोय बाहेर, पुन्हा एकदा मी आलोय खाली. आणि हा नवीन कारागीर राजू अण्णा यांचा आणि हा योगेश राऊत,
नमस्कार मित्रांनो,
लालबागचे कट्टर भक्त.
कसे आहात तुम्ही? आमच्या भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याला भरघोस मतदान आणि विजयी करा, निवडून द्या त्याला. आणि त्याचे सबस्क्राईब पण खूप होऊ दे. आणि असेच तुम्ही त्याला सहकार्य करत राहा आणि त्याचे ब्लॉग बघत राहा आणि शेअर करा, लाईक करा. बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
धन्यवाद बाबा, असाच प्रेम असू दे. धन्यवाद, असंच प्रेम असू दे तुमचं आमच्या पाठीशी. तुमचा प्रेम असाच असला तर आम्ही खूप पुढे जाऊ.
जा जा.
मी आता कारखान्यातून बाहेर निघलो जस्ट आणि इथे पार्सल आलाय. सर, कोणचा पार्सल आलाय?
टॉम पवार.
टॉम पवारचा पार्सल आहे. काय आहे याच्यात?
त्याच्यामध्ये
सर, तुम्हाला हा काय आहे आतमध्ये?
आतमध्ये काय सांगू शकत नाही, बॉम्ब पण निघू शकतो.
सर, तुम्हाला आम्हाला भेटल्यानंतर कसं वाटतंय?
एक नंबर.
आणि आपल्या आता तुम्ही थोड्याच वेळात युट्यूबवर देखील प्रचंड व्हायरल व्हाल, त्याच्याबद्दल कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर वाटते.
आम्हाला जरा व्हायरल करा, व्हायरल.
हा.
म्हणजे आम्हाला जेणेकरून काय म्हणतात ते,
सिल्वर बटन, गोल्डन बटन.
लाखावर व्ह्युअर्स पाहिजेत आम्हाला.
हा, नक्कीच भेटतील. तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे, बाकी काय नाही.
101%.
येस, तुमचाच सपोर्ट पाहिजे. आणि अंश भोईर इथे आहेत.
आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा.